अकोल्यामध्ये शेतकरी सन्मान सोहळा व उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा जल्लोषात पार पडली. संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष अनिल मालगे यांच्या आयोजनात झालेल्या या सोहळ्यात बैलजोडी सजावटीची रंगतदार स्पर्धा रंगली. निकाल पुढील प्रमाणे जाहीर झाले. प्रथम पारितोषिक राजीव खान शेख नासिर याची बैलजोडी, विशेष पारितोषिक गोपाल मांडेकर याची बैलजोडी द्वितीय क्रमांक, राजू गोतमार याची बैलजोडी तृतीय क्रमांक, गजाननराव सांगे याची बैलजोडी चतुर्थ क्रमांक, विशाल मोहरे याची बैलजोडी पंचम क्रमांक, सिकंदर उर्फ बिस्मिल्ला खान याची बैलजोडी षष्ठ क्रमांक, साजिद खान मुवाज खान याची बैलजोडी. या सोहळ्याला अकोल्याचे युवा खासदार अनुप धोत्रे अध्यक्षस्थानी होते. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, आमदार साजिद खान पठाण, आमदार अमोल मिटकरी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्ष यश सावंत यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी यश ओमप्रकाश सावंत यांच्या वतीने शेतकरी व नागरिकांसाठी मोफत रक्त तपासणी व शुगर तपासणी यंत्र देण्यात आले. पारितोषिक देणाऱ्यांमध्ये नामदेव वानखेडे, अमोल दादा मिटकरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रामकृष्ण मिटकरी, जिल्हाध्यक्ष मोहम्मद बजू जमा, यश सावंत, अमोल काळणे, ललित शेठ भगत, हरीश भाई अमलचंदानी यांचा समावेश होता. हा सोहळा सलग 26 वर्ष यशस्वीरित्या होत असल्याबद्दल आयोजक अनिल मालगे यांनी सर्वांचे आभार मानले. maharashtra24 करिता गुलाम मोहसिन, अकोला.